सुटला 26 सुटला या मैदानातला आणि 26 मध्ये लढत चालू आहे. ही एक बाजूला, दुसरा बाजूला, इकडं एकटाच पळतोय. सुंदर अशी गाडी पळतोय. अय मागणं गाडी इकडं पळणार. सर्जाची गाडी.
गड क्रमांक 26 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी महाराजा उद्योग समूह पंढरपूर दिघंची या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
गाडी सोडून येणार दादा, या ना बाजूना. प्रत्येक गटाला जर सांगायचं म्हणलं तर काय.